जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, नियमित पोलीस भरती नाही झाली, अनेकांची वये उलटली. वयोमर्यादा वाढीसाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना साकडे. महाराष्ट्र शासनाने नुकतीच 17,471 जागांची भरती काढली आहे. मात्र 2019 नंतर 4-5 वर्षात केवळ ही दुसरी पोलीस भरती आहे. कोरोना काळात 3 वर्षे पोलीस भरती न होऊ शकल्यामुळे अनेक उमेदवारांची वयोमर्यादा संपलेली आहे. नियमित पोलीस भरती झालेली नाही. या पोलीस भरतीमध्ये महाराष्ट्रातील अनेक उमेदवारांना वयामध्ये वाढ मिळणे आवश्यक आहे. याबाबत बारामती येथे नमो महारोजगार मेळाव्यासाठी आलेले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना निवेदन देत साकडे घालण्यात आले आहे. तसेच बँड पोलीस भरती व कारागृह पोलीस भरती गेल्या 5 वर्षांमध्ये पहिल्यांदा होत आहे. त्यामध्ये अनेक उमेदवार वय संपून गेलेले असल्यामुळे त्या सर्वांना वय वाढीसाठी एक संधी मिळावी. वय संपून गेलेले हे उमेदवार गेल्या 5 वर्षांपासून अहोरात्र मैदानी चाचणी, लेखी परीक्षेचा सराव करत आहेत. तरी आपण या परिस्थितीचा गांभीर्याने विचार करून उमेदवारांना वयामध्ये फक्त या भरतीसाठी सवलत देऊन त्यांच्या कष्टाला न्याय द्यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. अनेक उमेदवारांनी मोठ्या आशेने भरतीची सातत्याने तयारी केली आहे. मात्र वयाचे बंधन असल्याने त्यांनी केलेल्या परिश्रमावर पाणी फिरवले जाणार आहे. यामध्ये बँड पोलीस भरती 5 वर्षात एकदाही झालेली नाही. गेल्या वर्षी भरती झाली, मात्र त्यांच्यात जागा नव्हत्या. या उमेदवारांनी लेखी परीक्षा, शारीरिक चाचणीच्या तयारीबरोबरच वाद्य वाजवण्याचा घसा बसेपर्यंत सराव केला आहे. परंतु बँड पोलीस भरती झालेली नसल्याने उमेदवारांमध्ये नाराजी आहे. उमेदवारांच्या भावना तीव्र. याबाबत बारामती येथील सह्याद्री करिअर अकॅडमीचे संचालक उमेश रुपनवर यांनी सांगितले की, कोरोना आणि इतर काळात नियमित पोलीस भरती झालेली नाही. त्यामुळे भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांना संधी मिळालेली नाही. वयोमर्यादा संपल्याने संधी न मिळणाऱ्या या उमेदवारांच्या भावना तीव्र आहेत. त्यांचा सरकारने विचार करावा. नियमित भरती केल्यास अशा प्रकारची मागणी करण्याची वेळ येणार नाही. तसेच तयारी करणाऱ्या उमेदवारांची मेहनत वाया जात नाही. गेल्या काही वर्षांपासून वयवाढीची मागणी भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांकडून होत आहे. त्यावेळी सरकारने वयवाढ मिळणार नसल्याचे जाहीर केले नाही. अगदी एखादे परिपत्रक काढून सरकारने वयोमर्यादा वाढवली जाणार नसल्याचे स्पष्ट करणे आवश्यक होते. मात्र सरकारने तशा प्रकारचा वयोमर्यादेचा कोणताही निर्णय कळवलेला नाही. त्यामुळे हे उमेदवार भरतीच्या आशेवर भरतीची तयारी करीत राहिले. त्यांनी दुसरा कोणताही पर्याय शोधला नसल्याचे रुपनवर म्हणाले.